नमस्कार, आज आपण ठरल्याप्रमाणे रावेत इको पार्कमध्ये आहोत आणि हा विशेष संवाद म्हणू शकतो पत्रकारांसाठी. आणि पत्रकारांशी संवाद एवढ्यासाठी साधायचा आहे की आपण प्रशासकीय यंत्रणेमध्ये सगळ्यांकडे आपण त्यांचे उमरे झिजवले, पण आपल्याला न्याय मिळायला तयार नाही आहे. हे जे पाठीमागं रावेत मेट्रो इको पार्क जे दिसतंय, ह्याचा पूर्ण इतिहास आणि डॉक्युमेंट आणि आता सध्याला ह्याच्यामध्ये प्रशासकीय जो काही भोंगळ कारभार चालला आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. माझ्याबरोबर विकास बडोलिया पण आहेत आणि राहुलजी पण आहेत आणि इतर बाकी नागरिक देखील या लाईव्हमध्ये आणि रेकॉर्डिंगमध्ये सामील होतील. थोडक्यात हे पहिलं दाखवतो, थोडंसं झूम करून जवळ येऊन दाखवा. हे सदाहरित आणि रावेत मेट्रो इको पार्क होतं, ह्याच्याबद्दल आपण विकासजींना विचारूया. विकास जी, आप बताइए कि ये मेट्रो इको पार्क प्रोजेक्ट कब शुरू हुआ था, इसमें कौन से कौन से पेड़ है, उसके बारे में आप बताइए.
ये PCNDT ने लैंड महा मेट्रो को 2017 में दिया था. 5 एकड़ का ये जगह है जिसको इनको दिया था कि आप पार्क डेवलप करिए. पुणे महा मेट्रो ने यहाँ कुछ पेड़ लगाए, बाकी बाद में आसपास की जो लोकल सोसाइटी थी वो 5-6 साल से इस गार्डन को अपने बच्चों की तरह पाल रही है. यहाँ पे रेयर स्पेसीज के ट्रीज लगे हुए हैं, जैसे मैं बताना चाहूँ आपको, जैसे कृष्णवड़ हो गया, सलाई हो गया, मोई हो गया, मोखा हो गया, चंदन हो गया, कृष्णवड़ हो गया, इस तरह के काफ़ी अनगिनत रेयर स्पेसीज के पेड़ लगे हुए हैं. पहले 2017 में जो आप हरा भरा गार्डन देख रहे हैं, पूरा एक बंजर ज़मीन था. अभी आप इसके दोनों फोटो देख सकते हैं, बिल्कुल ये गार्डन हरा भरा है. पक्षियों के नाम पर पहले यहाँ पे सिर्फ एक टीटवी पक्षी था, अभी कम से कम 20 प्रकार के पक्षियों का यहाँ पे आवास हो गया है. जंतु के नाम पर हम बोले तो यहाँ स्नेक है, मंगूस है और भी कई प्रकार के कीट पतंगे का यहाँ पे ग्रीनरी होने के कारण आवास है.
थोडक्यात याच्यात सांगायचं हे आहे की हे एक जैवविविधता केंद्र, बायोडायव्हर्सिटी पार्क तयार झालं 2017 ते आज 2023 पर्यंत. ह्या याच्यामध्ये जी झाडं वाढली त्याच्यामध्ये एक जैवविविधता निर्माण झाली आणि त्याच्यामुळे हे एक जैवविविधता केंद्र आहे. आणि ही जी पाठीमागं नोटीस दिसतीये ही आहे पुणे कलेक्टर किंवा पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी लावलेली, जे हे या जैवविविधता बोर्डाचे अध्यक्ष आहेत. ह्याच्यात पुढची गोष्ट सांगायची आहे की ही जागा जेव्हा PCNTDAकडनं कलेक्टरांकडे गेली आणि कलेक्टरांकडून जेव्हा ही जागा निवडणूक आयोगाला गेली त्यावेळेस हा एक खोटा पंचनामा बनवला गेला. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही जागा मोकळी आणि पड दाखवण्यात आलेली आहे. इथं खाली सगळ्यांच्या सह्या आहेत.
मला ह्याच्यामध्ये हेच दाखवायचं आहे. ह्या फोटोकडे बघून तुम्हाला वाटतं का की ही जागा पडीक आणि मोकळी आहे? त्यामुळं ह्याच्यामध्ये ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी शासनाची देखील ह्याच्यामध्ये निव्वळ फसवणूक केलेली आहे. हे डॉक्युमेंट विकासजींनी RTI मधनं काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये सरळ दिसतंय, हा पंचनामा दिसतोय, गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे. सर्व पत्रकारांना ह्याच्या रीतसर कॉपीज पण आपण देऊ, पण ह्याच्यामध्ये जे हायलाइटेड केलेलं आहे ह्याच्यामध्ये सरळ दिसतंय की ही जागा मोकळी आणि पड आहे. थोडंसं झूम करून आपण दाखवूया किंवा हे डॉक्युमेंट्स पण आपल्याला पाठवता येतील. ठीक आहे, हीच त्याचं हे त्याचं दुसरं पान आहे. ठीक आहे, आणि इथे सर्वांच्या संमतीने आणि सर्वांच्या ॲग्रीमेंटमध्ये ह्या गार्डनमध्ये सर्व लोकांनी मिळून, त्याच्यामध्ये सर्व सरकारी अधिकारी, आजूबाजूचे नागरिक हे सगळेच होते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एक पवित्रता यावी म्हणून एका मंदिर बांधलं गेलं. ठीक आहे, पण त्याचं फक्त एक कारण आहे, त्याच्याबद्दल पण आपण सगळं बोलणार आहोत. आणि ते कारण दाखवून इथलं जैवविविधता बोर्डाचे जे अध्यक्ष आहेत, पुणे जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत, त्यांनी हे गार्डन सगळं सील केलं आणि ते फक्त कारण दाखवलं मंदिराचं आणि त्यामुळं हे सगळं बंद केलं. पण मंदिर जरी विदाऊट परमिशन होतं, पण त्याच्याबरोबर इतर पण काही गोष्टी होत्या ज्याला कशी सूट दिली गेली त्याबद्दल आपण बोलू. हे आता समोर जे दिसतंय हे डॉक्युमेंट आहे. इथं इलेक्शन कमिशनला जे कन्स्ट्रक्शनची परमिशन तर भेटलीच नाही, पण RMC plant जो असतो त्यांचा हा बिना परवानगा आणि ह्याला एन्व्हायरमेंट कुठलीही क्लिअरन्स नव्हती. विकास जी, आप इसके बारे में थोड़ा बताइए.
जी बिल्कुल. जो कोहिनूर कंस्ट्रक्शन है उन्होंने RMC plant यहाँ पर जो इलेक्शन कमीशन का बिल्डिंग बन रहा है उस पर लगाया. उसकी वजह से पूरा के पूरा सीमेंट और कंक्रीट गार्डन में आ रहा था और जो छोटे बच्चे, महिलाएं, बुजुर्ग जो घूम रहे थे सब उनके ऊपर घूम रहा था. उसके भी फोटोज़ हमारे पास है कि पूरा जो लैंड था वो पूरा वाइट हो गया था. उसके बाद कंप्लेन देने के बाद जो PCMC का पर्यावरण डिपार्टमेंट है उन्होंने नोटिस जारी करा. नोटिस देने के बाद भी जो कंस्ट्रक्शन था वो पूरा सीमेंट का पानी गार्डन में छोड़ रहा था. उसके बाद काफ़ी बोलने के बाद उन्होंने पूरा प्लांट सील करा. 2 महीने तक ये पूरा प्लांट सील रहा.
ये किसने सील किया प्लांट?
PCMC के जो गार्डन Environment department है.
डिपार्टमेंट आहे. म्हणजे हा बिना परवानगी कुठलंही एन्व्हायरमेंट क्लिअरन्स न घेता हा RMC plant Kohinoor कन्स्ट्रक्शननी चालू केला आणि त्याच्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा तहसीलदारांनी किंवा तलाठ्यांनी कधीच लक्ष दिलं नाही. हे इलिगल चालतं, पण जिथे मंदिराचा प्रश्न होता, तिथं त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांच्यातला प्रशासकीय अधिकारी बरोबर जागा झाला. आता मला एक साधा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये की जर हा RMC plant नंतरनं रेग्युलराईज जर होऊ शकतो तर लोकांच्या भावना लक्षात घेऊन हे मंदिर रेग्युलराईज का होऊ शकत नाही? ठीक आहे, हा ह्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ह्याच्या आधी अनेक धर्मस्थळं, फक्त मंदिरच नाही म्हणत आहे, अनेक धर्मस्थळं ही रेग्युलराईज झालेली असताना हा हट्ट कशासाठी चालू आहे, हा एक भाग झाला. ह्याच्यामध्ये हे दुसरं एक डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट आहे इलेक्शन कमिशनला महानगरपालिकेने बांधकामाची परवानगी नाकारलेली आहे. याचा अर्थ एक छोटं मंदिराच्या याच्यासाठी जो इश्यू करून हे मंदिर, हे जे अख्खी जागा सील केली आहे, पण अख्खी इलेक्शन कमिशनची बिल्डिंग, म्हणजे आपली लोकशाही कुठे चालली आहे लक्षात घ्या. इलेक्शन कमिशनची बिल्डिंग विदाऊट परवानगी आहे. हे थोडंसं झूम करून दाखवा, हे बिना परवानगी आहे आणि हे काम त्वरित बंद करा. मग आमचा तहसीलदार मॅडमला, तलाठी मॅडमला आणि जिल्हाधिकाऱ्यांना हाच प्रश्न आहे, मग ते बांधकाम सील का नाही केलं, ती जागा सील का नाही केली, का तुम्हाला फक्त मंदिरच दिसलं? हा मला जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदार मॅडमला आणि तलाठी मॅडमला हा प्रश्न आहे की हे इल्लीगल कन्स्ट्रक्शन असताना हे पाडायची का हे नाही केली? ह्याच्यामध्ये आत्ताच्या ज्या तहसीलदार आहेत सौ अर्चना निकम मॅडम यांची एक अवाजवी आणि अत्यंत घातक मागणी आहे की लोकांनी हे मंदिर पाडावं. सध्याची जर देशातली परिस्थिती बघितलं तर मंदिर पाडलं गेलं तर काय होऊ शकतं माहिती, अशी मागणी एक जबाबदार प्रशासकीय अधिकारी कशी करू शकतात? हे ह्याच्याबाबतचे कॉल रेकॉर्डिंग आहे, ते देखील ह्याच्याबरोबर व्हायरल आपण करू, किंवा हे देखील आपण मुख्यमंत्री, पंतप्रधान, गृह मंत्रालयापासून सगळ्यांना देतोय. आम्ही त्यांना वारंवार विनंती करतोय, एवढं सगळं इलिगल चालू आहे, तुम्ही त्याच्याबद्दल गप्प आहात, मग मंदिराच्या बाबतीत एवढा अट्टाहास का? बरं, त्यांना हेही सांगितलं, जर तुम्हाला वाटतंय ह्याच्यात काही चुकीची गोष्ट झाली आहे तर तुम्ही त्याच्यावरती प्रशासकीय कारवाई करा, पण त्यांचा हट्ट आहे की ह्याच्यामध्ये लोकांना शिक्षा मिळाली पाहिजे आणि लोकांनीच हे मंदिर पाडायचं. हे किती धोकादायक आहे. एक प्रशासकीय अधिकारी जी तहसीलदार आहे हे असं बोलू शकते का? त्याचबरोबर इथं अजून काय इल्लीगल चालू आहे, हे कोहिनूर कन्स्ट्रक्शननी केलेलं इल्लीगल ट्री कटिंगचा पालिकेचा पंचनामा आहे. 14 सप्टेंबरला पंचनामा झालाय. कोहिनूर कन्स्ट्रक्शननी इथं बिना परवानगी इल्लीगल ट्री कटिंग केलं, ह्याची तक्रार रावेत पोलीस स्टेशनमध्ये आहे. असं असताना देखील ह्याच्यावरती पालिकेचे आयुक्त गप्प आहेत. याच्यावरती जे रविकिरण घोडके आहेत, उद्यान विभागाचे उपायुक्त, ते गप्प आहेत, ते बोलायला तयार नाही आहेत आणि ते नागरिकांची अवहेलना करतात आहेत की तुम्ही आम्हाला कायदे शिकवू नका, काय करायचं शिकवू नका. सप्टेंबर महिना असू दे कसू दे, आम्ही आमच्या सवडीप्रमाणे कामं करून, कारण त्यांना इतर सगळी कामं आहेत. त्यामुळे इलिगल ट्री कटिंग कोहिनूर कन्स्ट्रक्शनकडनं पालिकेचा पंचनामा आहे, हे देखील सगळे डॉक्युमेंट देतोय. त्याच्यानंतरनं वृक्ष कायदा, हे कायद्याचं राज्य आहे, हे संविधानाला धरून चालणारं राज्य आहे. असं असताना देखील आपल्याकडे 1975चा वृक्ष कायदा आहे. त्या वृक्ष कायद्यामध्ये पहिल्याच प्रकरणामध्ये एक गोष्ट लिहिली आहे की वृक्षतोड म्हणजे काय, वृक्ष जाळणे म्हणजे काय, एखादी कृती मग ती कुणाची असू दे, त्याच्यामध्ये कलेक्टरांना किंवा तहसीलदारांना किंवा सरकारी अधिकाऱ्यांना एक्झम्पशन नाहीये. असं असेल तर तसं आम्हाला लेखी द्यावं. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले, तुमची एखादी कृती जी झाडास हानी पोहोचवते याला वृक्षतोड समजली जाईल. आणि असं असताना ह्या पाठीमागे 6 सप्टेंबर, बरोबर आहे ना, 6 सप्टेंबर पासून जे जेव्हा पाऊस संपला होता तेव्हापासनं बिना पाण्याची ही झाडं इंटेन्शनली एका हेतुपुरस्सर, कारण का हा पंचनामा जो खोटा केलाय त्याला खरं ठरवायचं का असा आमचा प्रश्न आहे की तुम्ही हा जो केलेला पंचनामा हा तुम्ही खोटा जो केला तो तुम्हाला खरा करून दाखवायचा आहे का? जे जिल्हाधिकारी हे बायोडायव्हर्सिटी बोर्डचे अध्यक्ष आहेत ते इथल्या जैवविविधते, इथली घरटी जळून गेलेली आहेत, इथले झाडं जळालेली आहेत, जे असं आत्ता विकासजीने सांगितले एवढे इम्पॉर्टंट सगळे झाड आहेत. आणि त्याच्यासाठीच उद्यान विभागाने हा एक पंचनामा तयार केला, तो 9/12 हा पंचनामा दिसतोय. ह्याच्यामध्ये क्लिअरली लिहिलंय की वृक्षांना आळी न करता पाणी न दिल्यामुळे जी झाडं मेलेली आहेत त्यांची ही लिस्ट आहे. हे सगळे सरकारी डॉक्युमेंट्स दाखवतोय मी तुम्हाला. हे कुठलंही प्रशांत राऊळ, विकास बडोलिया किंवा इतर कुणी मनाने सांगताय असं नाहीये. ह्याच्यामध्ये जळालेल्या झाडांचे फोटो आहेत. त्यामुळं हा सगळा हे सुद्धा आता होऊन जवळपास डिसेंबर आणि जानेवारी 2 महिने होत आले. असं असताना देखील आज मकर संक्रांती, खरं तर हिंदू सण संस्कृतीमधला हा वर्षातला पहिला सण ज्याच्यामध्ये आपण तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोलता, पण आजच्या दिवशी हे कडू बोलायची वेळ आली. आणि खरं तर ही पर्यावरणावरती आलेली संक्रांत आहे. आपण म्हणतो ना संक्रांत आली, ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेनीच ही झाडं मारण्याचंच ठरवले एकंदरीत. आणि उद्यान विभाग असेल, उपायुक्त असतील, पालिका आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, हे सगळं बघत बसले. आम्ही लोकप्रतिनिधींकडे जातोय, आम्ही यांच्याकडे सगळ्यांकडे जातोय. असं असताना देखील आज मकर संक्रांतीपासून सूर्याचा प्रवास हा उत्तरायण सुरू होतो. टेक्निकली याच्यामध्ये बघायला गेलं तर आपल्या सण संस्कृतीमध्ये असं सांगितलं की आता सूर्याचा प्रवास हा उत्तरायण सुरू झाला आणि इथून उन्हाची इंटेन्सिटी वाढत जाते, दिवस मोठा होतोय, आपण शाळेतही शिकलोय. आणि आता जर या झाडांना पाणी मिळालं नाही तरी झाडं मरून जातील आणि एकही झाड उरणार नाही. ठीक आहे, आता आपण जे इतर नागरिक आहेत त्यांच्या देखील काही मागण्या आहेत ते करूया. बोला
माझं नाव राहुल राजेंद्र आहे. मी जवळच राहतो इको पार्कच्या शेजारी.
सर, त्यांचा फोकस करा.
आमच्या सोसायटीच्या शेजारी एक गार्डन आहे. तर माझी नागरिक म्हणून ही कळकळीची विनंती आहे सर्वांना, जे लोक हे बघतायत त्यांना, की कृपया सर्वांनी हेल्प करा.
ठीक है जी, आप लो और आप लो और तुम इंट्रोडक्शन,
हे गार्डन आपल्याला वाचवायचं आहे.
आप ये ले लो.
ओके, तुम्ही जसे साहेबांनी सांगितलं, प्रशांत साहेबांनी सर्व डॉक्युमेंट दाखवलेले आहेत. आपली ही लढाई आहे सर्वांची. तर आमची सर्वांना विनंती आहे की कृपया करून हेल्प करा आम्हाला हे गार्डन वाचवण्यासाठी. तुमचा जास्तीत जास्त सहभाग आणि हेल्प हा सर्वांसाठी, पर्यावरणासाठी चांगला आहे. तर ॲज ए नागरिक म्हणून माझं घर शेजारीच आहे. मला वाटतं माझे मुलं इथं यावे, त्यांनी खेळावं, या सर्वांना याचा बेनिफिट व्हावा. तर माझी सर्वांना विनंती आहे की याला पॉलिटिकल इश्यू न करता आमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सर्वांनी मदत करावी, हीच माझी विनंती.
आता आपल्याबरोबर ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सर पण आहेत.
Thank you.
सर, आम्हाला ह्याच्याबद्दल जी NGT मध्ये जी आपण केस दाखल केली होती त्याच्यावरती NGTने काय निर्णय दिला आणि प्रशासनाने त्यांना इथली ग्राउंड परिस्थिती सोडून त्यांना काय कळवलं त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चव्हाण. त्या त्या मेट्रो इको पार्कमध्ये विकास बडोलिया नेहमी पाणी घालायला यायचे आणि त्या अनुषंगाने मीही पाणी घालायला मला स्वतःहून प्रेरणा मिळाली की हा व्यक्ती पाणी घालतो, मी पण पाणी घातलं पाहिजे.
जोरात बोला.
मग त्यामुळं मी मेट्रो इको पार्कला जोडल्या गेलो. आता विषय असा आहे की मी आणि असे भरपूर लहान मोठे थोर सगळे लोक ह्या गार्डनमध्ये फिरायला यायचे दररोज. आणि राहिला विषय NGTचा, NGTकडे जाण्याचं कारण एकमेव असं आहे, विकासजी आणि बरीच मंडळी प्रशासनाला नाही का तलाठ्यापासून ते कलेक्टरपर्यंत फॉलोअप घेतला, पण हे काही का व्यवस्थितपणे का पाणी देखभाल करत नाही झाडांची. म्हणून मग विकासजींनी अर्ज करून आम्ही NGTला गेलो. त्याचं कारण हेच होतं की हे व्यवस्थित देखभाल करत नव्हते आणि पाणी घालत नव्हते. मग NGTनं त्याच्यामध्ये असं घेतलेलं आहे की PCMC Pimpri Chinchwad Mahanagar municipal corporation आणि कलेक्टरला स्पष्ट डायरेक्शन दिलेलं आहे की तुम्ही ह्या झाडांची देखभाल करायची आणि कोणतंही झाड मरता कामा नये. पण त्या उपरांत काय,
हा निर्णय कधी आला?
अंदाजे सांग.
अंदाजे 2 ते 3 महिन्यापूर्वी हा निर्णय आलेला आहे.
आणि हा त्याच्यानंतरचा हा पंचनामा आहे. आणि हा पंचनामा करताना देखील माझ्या मते गवत इतकं वाढलेलं होतं की आज जाता नाही आलं. आणि त्याच्यानंतर आता पंचनामा करून पण एक महिना होऊन गेले, त्याच्यानंतर ह्या पंचनाम्यानुसार 140 झाडं मेलेली आहेत, पण खरं बघता इथं त्याच्यापेक्षाही जास्त झाडं मेलेली आहेत. तर तुम्हाला वाटतंय का की ह्याच्यामध्ये यांनी काळजी घेतली गेलेली आहे?
ह्या पंचनामावरनं आणि NGTच्या ऑर्डरप्रमाणे आता NGTला ह्यांनी काय केलं, कलेक्टर ऑफिसनं पेपरला न्यूज दिला, असं NGTने स्वतःहून सुमोटो घेतलेला आहे, पण असं कुठेही आढळून आले नाही आहे.
तुम्ही तो कॅमेरा घ्या, त्यांना येऊन दाखवतो संचित.
ही जी ऑर्डर जी केली मग NGTला ह्यांनी पेपर जो दिला आहे की बाबा आम्ही पाणी घालतो, देखभाल करतोय, मग तसं जर असतं असतं तर ह्या पंचनाम्याची गरज पडली नसती आणि ह्याच्यामध्ये ही झाडं मेलेली आहेत, मारल्या गेलेली आहेत, ही अशी परिस्थिती आलीही नसती. त्यामुळे सगळ्यांची एकूण एक इथल्या सगळ्या नागरिकांची आणि युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम पण आहे, ज्यामध्ये देश आपला बांधील आहे की ह्या पूर्ण एन्व्हायरमेंटला प्रोटेक्ट करण्यासाठी, पण इथं उलटं होत आहे, तलाठी टू सगळ्या वरच्या स्तरापर्यंत. त्यामध्ये सगळे इथले नागरिक, प्रशांतजी, घुगरे काका आणि संजीव दादा, पुन्हा राहुलजी, विकासजी, हे सगळे सर्वजण प्रयत्न करत आहेत.
आता आपल्याबरोबर घोगरे सर पण आहेत. आपण घोगरे सरांकडनं पण म्हणजे सिनियर सिटीजन पासनं लहान मुलापासनं हे सगळे इथं ह्या झाडांची काळजी घ्यायला आले होते. आपण घोगरे काकांचं पण ह्याच्याबाबतचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ.
नमस्कार, मी ब्रह्मानंद घुगरे, नंदनगिरीमध्ये राहतो इथे. जवळजवळ 12 वर्ष या एरियात राहतो आणि 2017पासून हे जेव्हा हे मेट्रो इको पार्क बांधकाम सुरू केलं तेव्हापासून या गार्डनचा साक्षीदार आहे. त्याची बांधकाम आमच्यासमोरच झालं आहे आणि आम्हाला खूप बरं वाटत होतं की एक प्रकारे इथे एक चांगलं इको पार्क तयार होतं आहे. ते तसं होताना आम्हाला डोळ्यासमोर त्याची झाडं वाढलेली दिसली आम्हाला. पण हे सडनली एक 2 वर्षापासून जे काय या उद्यानाला ग्रहण लागलेलं आहे सरकारी याचं निर्णयाचं, <clears throat> त्यामुळे इथे सगळे दुरवस्था सुरू झालेली आहे. एकतर मेट्रोच्या अंडर असताना त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांनी काय वरवर जे सुपरफिशियल काम केलं तेव्हा काही थोडंफार पाणी घालायचे. त्याच्यानंतर त्यांनी मध्येच मालकी काढून घेतली, खोटा पंचनामा केला आहे. सगळं आम्ही RTIमधनं पेपर विकासजीने आम्हाला दाखवल्यावर सगळं पटलं की हे सगळं गव्हर्नमेंटचंच षडयंत्र आहे आणि त्यांना एक जागा बहुतेक पूर्णच जागा निवडणूक अधिकाऱ्यांच्या घशात घालायची का असं आम्हाला डाऊट यायला लागला आहे. पण हे अगदी पद्धतशीर षडयंत्र रचलेलं आहे, असं व्हायला नको आहे. हे जे इतकं सुंदर metro eco park, metro eco park म्हणायचं कारण की मेट्रोनी हे 2017 साली PMRDने जे काय प्राधिकरणाने ज्यांना जे ठराव पास करून जी जागा दिली म्हणून त्याला मेट्रो इको पार्क म्हणतो आपण. पण अतिशय सुंदर असं हे गार्डन ज्याला रेअर स्पेशीज इथं फार कष्टाने लावल्या आहेत. विकासजी इथे बघताना आम्ही त्यांच्याशी जोडले गेलो. ॲक्च्युली मी नुसता इथं फिरायला यायचो, पण नंतर नंतर गेल्या वर्षी मलाही प्रेरणा मिळाली की हा माणूस इतका कष्ट करतो, आपणही थोडं पाणी घालून त्याला मदत करावी म्हणून आम्ही गेले जानेवारी ते जवळजवळ मेपर्यंत आम्ही 4-5 महिने 2-2 तास खपून पाणी घालून ही झाडं जगवली होती आणि याच्यासमोर आमचा राहतसुद्धा फार वाईट वाईट वाटतं आहे. तर हे असं होऊ नये अशी आमची मनापासून इच्छा आहे.
अगदी काका.
तर हे.
आता याच्यामध्ये एकच गोष्ट सांगायची टेक्निकली की आर्किटेक्ट कुलकर्णी मॅडमनी ह्या मेट्रो इको पार्कचं डिझाईन केलं आणि ह्याची खासियत अशी आहे की हे वृक्षारोपण आणि जलसंवर्धनाचं एक आयडल मॉडेल आहे. फक्त पिंपरी चिंचवडलाच नाही, महाराष्ट्राला नाही, भारताला प्रेरणा देईल असं वृक्षारोपण आणि जलसंधारणाची इथं कामं झालेली आहेत. टेक्निकली याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ कुलकर्णी मॅडमला घेऊन करणार आहोत. पण आपल्याबरोबर आता संचित सर पण आहेत, आपल्याला त्यांच्याकडनं पण जाणून घ्यायचं की आता नेमकं इथले रहिवासी म्हणून, इथले नागरिक म्हणून तुमची प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना आणि पोलिसांना काय मागणी?
नमस्कार, मी संजित सुखटणकर, मी इथला रहिवासी आहे. माझी स्पष्ट मागणी आहे की आज आपण पोल्युशन आणि ग्लोबल वॉर्मिंग या गोष्टींचा मोठा बाऊबाऊ करतो, परंतु ते खरंच ग्लोबल वॉर्मिंग हे आपल्याला जाणवतं. कारण आता आपण वातावरणामधलं बघितलं की आता आम्ही बसलो आहे, आज जानेवारी महिना आहे आणि आता उन्हाळा आहे, आम्हाला ऊन सहन होत नाही आता बसलो आहे तरी. आणि असं आपण ह्यांनी जे म्हटलं जे आपलं जे मेट्रो इको पार्क आहे, हे आमची अशी मागणी आहे की हे एवढं आयडल मॉडेल आहे, हे ताबडतोब ओपन करावं आणि प्रशासनाचा जो सावळा गोंधळ आहे त्याच्यामध्ये सामान्य नागरिकाला त्यांनी याच्यामध्ये अडकवू नये, ही आमची स्पष्ट मागणी आहे. आणि पोलिसांनी आणि इतर गोष्टींनी कायद्यानुसार ज्याप्रमाणे गरज आहे त्याप्रमाणेच करावं. अवैध काही कुठल्या गोष्टींना संरक्षण देऊ नये, जे कायद्याच्या चौकटीत बसते त्याप्रमाणे त्यांनी करावं, अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ह्याच्यामध्ये एकच सांगायची गोष्ट आहे, आपण नेहमी शिवाजी महाराजांचे रेफरन्स देतो, शिवाजी महाराज की जय म्हणतो, महाराजांचा आपण आदर करतो. आपल्या भारताचे घटनाकार आदरणीय भीमराव आंबेडकर जे आहेत, बाबासाहेबांनी ही जी घटना लिहिली, एक आठवण याच्यासाठी करून द्यायची की आपण नेहमी संविधानाने दिलेल्या अधिकारांबद्दल बोलतो, पण त्याचबरोबर संविधानाने एक आपल्याला कर्तव्य दिलंय, आर्टिकल 51AG. हे कुठल्या नागरिकाचा प्रश्न नाही, हा कुठल्या अधिकाऱ्यांचा प्रश्न नाही, हा कुठल्या पोलीस प्रशासनाचा प्रश्न नाही. जे कोणी भारताचे नागरिक आहेत आणि ज्यांना संविधानावरती विश्वास आणि ज्यांना संविधान मान्यच आहे, आपण नागरिक आपल्याला मान्यच आहे आणि आपण नेहमी त्याला कोट करतो संविधानाला, ह्या संविधानाने जे आपल्याला कर्तव्य दिलंय ते आर्टिकल 51AG एवढंच सांगतं की ही प्रत्येक नागरिकाची. या माध्यमातनं मला कलेक्टरांना, तहसीलदार मॅडमना, तलाठींना आणि पोलीस प्रशासनाला आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला देखील हात जोडून एक विनंती करायची आहे की हे पर्यावरण जगवणं गरजेचं आहे. हे तुमचा आमचा प्रश्न नाही आहे, हा येणाऱ्या पिढीचा प्रश्न आहे. आपण जर अशी उदाहरणं लोकांसमोर आपल्या पुढच्या पिढीसमोर ठेवलं तर काहीतरी बदल घडतील, पण असे विध्वंसाचे जर उदाहरणं आपण ठेवले तर आपण 100% ह्याच्यामध्ये जाईल. एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. ओके.
बंद हो गया क्या?